तर फ्रेंड, खूप जास्त गर्दी होती, तर आम्हाला तुम्ही पाहू शकता, आम्हाला गोल्डीगर राहिले, खूप जास्त गर्दी झाली होती हो. तर पाहू शकता इकडं पाठीमागं राजूभाऊ त्यांना ना आम्हाला खूप जास्त गर्दी आली ना, खूप जास्त ओळखायला लागले त्यामुळे. हा हा, तर खूप जास्त गर्दी झाली आणि पाहू शकता पुढं पण आहे. तर पब्लिक खूप जास्त आलं, त्या आल्यामुळं आम्हाला लई कसं तरी व्हायला लागलं, त्यामुळं मग आम्ही डायरेक्टली वरतीच गेलोत मग.
चला चला चला, अरे चल बाळा,
खूप जास्त पब्लिक आहे, त्यामुळं फार पाहू शकता. तर फ्रेंड, आमची गाडी खूप जास्त फसली होती, निघतच नव्हती, तर आता शिक निघली. आणि पाहू शकता मी आता इथं झोपले, आता शिक बाय आले. आता मला खूप जास्त डोकं ते दुखतंय माझं. फसली होती गाडी आपली. तर फ्रेंड, सकाळ झाली आहे आणि आम्ही अजून वाटाने चाललो. दिवस उगलाय आणि तुम्हाला दाखवायचं राहिलंय. ए! मी तुम्हाला सांगितलं होतं की मी काय आणले यात्रेतून, तर तुम्हाला दाखवते. घे ग सविता ताई, घे ना ते मी आणलेलं यात्रेतून फोटो. हा मी फोटो घेतला आहे, हा पाहू शकता तुम्ही. आमचं कुळदैवत येडोआईचा फोटो घेतलाय. तर मी यात्रेतून काहीच घेतलेलं नाहीये, मी फक्त येडोआईचा फोटो घेतला आहे. तर खूप मला मस्त वाटलं. मी 10-15 वर्ष झाले होते मी येडोआईला गेले नव्हते, तर आता गेले, खूप छान वाटलं आणि करमून पण जातं, खूप मस्त आहे तिथं. तर मी नंतर बोलल. आता माझ्या माहेरी जायचंय आणि माझ्या माहेरून आमच्या घरी जायचंय आता. तर माझी फॅमिली म्हणजे माझे माहेरचे, ही माझी आजी, हे माझे बहीण, हे माझे आजोबा, ही माझी मम्मी आणि हा माझा भाऊ अजय आणि ही माझी मावशी.
तर आम्ही एवढे चाललोत आणि माझा मोठा भाऊ आणि तुमचे दाजी पुढे बसले पिकअप मध्ये, तर आम्ही माग आहेत. तर नंतर बोलू आता. तर फ्रेंड, आम्ही चाललोत आता घरी आमच्या गाडीवर. गाडीवर पाहू शकता. तर घरी चाललोत आम्ही आता. तर फ्रेंड, मी आले आता घरी आणि खूप जास्त झोप नव्हती, तर खूप जास्त झोप लागली आता. तर आज आहे 14 तारीख आणि आज आहे भीमजयंती. तर सगळ्यांना भीमजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, सगळ्यांना जय भीम. आणि माझ्या बाळांपाशी मी आता आले, तर माझे बाळ खुश झाले. आमच्या इथलची पण यात्रा होती आणि येडामाईची पण यात्रा होती, तर आम्ही तिकडे गेलोत आणि माझ्या मुलांना इकडे लावलं होतं, तर पाठवलं होतं. तर झाली जत्रा, आता घरी आले आणि खूप जास्त थकले मी. मस्त वाटलं, थकल्यासारखं झालं. आता थोडीशी झोप घेते.